पाच सहा वर्षाच्या मुलीला ही साडी बसू शकते.
हे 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 का आगाऊपणा.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता संस्कार कलेक्शन मध्ये. तर चला आता कुठं चाललोय आपण? चो ए चो. तर मित्रांनो, कालपासून ते आत्तापर्यंत कमीत कमी चोवीस तास होऊन गेले. काहीतरी जोक कॉन्टॅक्ट काढावं मला व्हिडिओ बनवण्यासाठी, पण जोकच सुचला नाही.
कळलंय.
आणि थोड्याशा प्रगती गावरे यूट्यूब चॅनलच्या व्ह्यूज पण डाऊन झाल्यात.
पप्पा,
Audumbar Gaware आयडीच्या पण व्ह्यूज डाऊन झाल्यात.
पप्पा मला बोलायचंय.
आणि व्ह्यूज डाऊन झाल्यावर डोकंच काम करत नाही.
पप्पा मला बोलायचंय.
तुला बोलायचंय? थांब एक मिनिट. शिवला काय बोलायचं? शिव काय बोलायचं तुला? कुठं चाललोय आपण आता? आम्ही चाललोय साड्याच्या दुकानात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
माझी गाडी उचलते.
नवीन माल आलेला आहे, आपल्याला बघायला मिळेल ज्यांना ज्यांना कोणाला पाहिजे असेल.
माझी गाडी कशी आहे? चलते, ब्रुम, ब्रुम, ब्रुम करते.
तर हे आपला बॅनर आहे, H P jewellers and collection.
पप्पा, पप्पाची गाडी कशी चालते?
हम्म
बोलले नाही तिला.
ए झालं का नाही? झालं तर चला. परे आज तू दिवसभर खेळती बाळा.
काय?
उद्या दोन दिवस सुट्टी ना तुला? उद्या व्हिडिओ किती घेणार?
हात बघा.
पाच व्हिडिओ घेणार. अरे एक व्हिडिओ घेती तर म्हणती बास पप्पा कंटाळा आला. पाच घेणार तू. आहो
हम्म.
झोप आणली का नाही मस्त बाई?
कशाची झोप? ही लेकरू सैतान आहे, सैतान.
सायतान म्हणून म्हणून झोप आणली काय ग बाया? मम्मी तुला सैतान म्हणती का नाही? तर मित्रांनो, ज्यांना कोणाला साड्या पाहिजे असतील, एक दोन साड्या पाहिजे असतील तर आपलं एच पी ज्वेलर्स आहेच. आणि जर कोणाला काय बोलतात त्याला होलसेलमध्ये कोणाचं दुकान असेल, दुकानात साड्या विकायला पाहिजे असेल तरी पण तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये माल वगैरे आपल्या इथे टेंभुर्णीत एक दुकान आहे, तिथून आपण साड्या घेतो आणि एक दोन कुणाचे असेल तर आपण त्यांना विकतो. पण होलसेलमध्ये भरपूर पाहिजे असेल तर आम्ही त्यांना डायरेक्ट संस्कार कलेक्शनमध्ये पाठवतो. तर चला आता येताना जार पण आणायचा आहे, जार बी संपलाय, पाणी प्यायला नाहीये. सकाळपासून कुठलंच काम झालं नाही, आज दिवसच बकवास गेला. काय एक एक वेळेस एवढा कंटाळा येतो. आणि आजचा दिवस फेल गेलाय कामाचा. सकाळपासून कॉन्टॅक्ट काढण्याचा प्रयत्न केला पण जोक काय निघाला नाही.
लाडाला येऊ नको परत.
आणि आज परी लय मूडमध्ये होती खेळायला. बाहेर ती शेजारी जी खेळायला गेली ती येतच नव्हती. मला जाऊन दे, आणि मार खाऊन आली <laughs> त्या पोरीचा.
आणि मार खाऊन बी आली.
परी नुसता मारच खाऊन येत जा बरं का, कुणाला मारत जाऊ नको तू परी.
ही चिवड्या आहे ना, चिवड्या रोज एकाची भांडणं होणार.
आणि चिवड्या रोज एक जणाची भांडणं आणीन बघा, असलं डांबरट आहे. दिल दिल दिल
माझ्या बहिणीला
हा ब तुला नाही ना- तुला कोणी नाही ऐकलं का मग बहिणीला घेऊन जा मारायला. ए काय खरं नाही. तर मित्रांनो चला जाऊया दुकानात आता. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता संस्कार कलेक्शन मध्ये. तर चला आता आपण साड्या बघूया. काय लोकांना घावत नाही दुकान, तर हे दुकान बघा संस्कार कलेक्शन. याच्या समोर बघताय तुम्ही पवार हॉस्पिटल आहे, समोरच हे नवीन Tamboli bag and general house आहे. तर चला आता घुसूया आपण संस्कार कलेक्शन मध्ये.
संस्कार कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी फरमध्ये सिरोस्कीमध्ये साडी घेऊन आले नवीन एक. जर कुणाला होलसेल दरात दुकानासाठी माल पाहिजे असेल तर संस्कार कलेक्शन यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि जर कुणाला एक दोन साड्या पाहिजे असतील तर एच पी ज्वेलर्स यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. चला तर मग आपण साडी बघूयात. हे बघा, खूप छान अशी साडी आहे. ह्याला गोंडा बी आहे पदराला आणि पूर्ण फर आहे ह्याच्यावर. हे बघा, खूप छान साडी आहे आणि ह्याच्यावर तुम्हाला फ्री एक ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. हे बघा, आणि हा असा साडीतला ब्लाऊज पीस आहे आणि फ्री मिळणारा ब्लाऊज पीस असा आहे. तर मग वाट कसली बघताय, पटकन ऑर्डर करा. एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी नागपंचमीसाठी स्पेशल पार्टीवेअर साडी घेऊन आली. जर कुणाला दुकानासाठी होलसेल दरात माल पाहिजे असेल तर संस्कार कलेक्शन यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर कुणाला एक दोन साड्या पाहिजे असेल तर एच पी ज्वेलर्स यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. चला तर मग आपण साडी बघूया. हे बघा, खूप छान अशी साडी आहे, पदर बी खूप छान आहे. हे बघा, आणि हा असा ब्लाऊज पीस आहे आणि ह्याच्यावर तुम्हाला फ्री मिळणार आहे हा blouse piece, Nagpanchami special offer.
एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी पार्टीवेअर साडी घेऊन आले. जर कुणाला दुकानासाठी होलसेल दरात माल पाहिजे असेल तर संस्कार कलेक्शन कॉन्टॅक्ट साधा आणि जर कुणाला एक दोन साड्या पाहिजे असतील तर एच पी ज्वेलर्स यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा. तर चला तर मग आपण साडी बघूयात. हे बघा, हा असा पदर आहे आणि पूर्ण टिकली वर्क आहे ह्याच्यावर. हे बघा. आणि अजून एक तुम्हाला ह्याच्यावर फ्री ब्लाऊज पीस मिळणार आहे, तो बी दाखवणार आहे तुम्हाला. आणि हा असा ब्लाऊज पीस आहे असा. आणि हा ब्लाऊज पीस तुम्ही ही साडी खरेदी केल्या हा ब्लाऊज पीस तुम्हाला फ्री मिळणार आहे. तर वाट कसली बघताय, पटकन ऑर्डर द्या. एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी श्रावण सोमवारसाठी पांढरी साडी घेऊन आलेली आहे. जर कुणाला होलसेल दरात दुकानासाठी माल पाहिजे असेल तर संस्कार कलेक्शन यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि जर कुणाला एक दोन साड्या पाहिजे असतील तर एच पी ज्वेलर्स यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. चला तर मग आपण साडी बघूया. हे बघा, हा असा पदर आहे. खूप छान अशी साडी चापून चुपून बसणारी आहे. हे बघा, आणि सूत बी खूप छान आहे. आणि हा असा ब्लाऊज पीस आहे. एच पी ज्वेलर्स अँड कलेक्शनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी श्रावण सोमवारसाठी व्हाईट कलरची साडी घेऊन आली. जर कुणाला होलसेल दरात दुकानासाठी माल पाहिजे असेल तर संस्कार कलेक्शन यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि जर कुणाला एक दोन साड्या पाहिजे असेल तर एच पी ज्वेलर्स यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. चला तर मग आपण साडी बघूयात. हे बघा, खूप छान अशी साडी आहे. व्हाईट आणि ब्लॅक आहे. रुपम कंपनीची साडी आहे. हे बघा, आणि हा असा ब्लाऊज पीस आहे. अयो! हे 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 का आगाऊपणा सोड.
ए ए ए ए जरा शांत बस की, जरा काम करून दे का आम्हाला. ओय, काम धंदा बघू दे की जरा.
लय मोठी आहे.
हा काय काम धंदा बघून देतो का नाही? दोनदा झालंय सगळं पाडी ती खाली. हा शांत बस जरा, शांत बस.
चिवड्या जरा शांत बस ना. हा काय तिकडे बघ, ऐ शांत बस की जरा शांत बस. तर सगळ्या साड्या दावून वगैरे झाल्या. जर कुणाला होलसेलमध्ये माल पाहिजे असेल तर तुम्ही दुकानात येऊन घेऊन जाऊ शकता. तुम्ही माल बघू शकताय, पंधरा आठवड्याला माल येऊन पूर्ण खलास होतोय माल इथं. अवश्य भेट द्या ज्यांचे कुणाचं दुकान नवीन असेल ते. तर आणि कुणाला एक दोन साड्या पाहिजे असेल तर मग एच पी ज्वेलर्स तर आहेच, तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता. आम्ही इथून घेतो साडी आणि पोस्टाने तुम्हाला पाठवतो. तर एक साडी आहे लहान मुलीची आणि एक लहान मुलाचा एक ड्रेस आहे, दाखवतो एक मिनिट. तर असा लहान लेकराचा ड्रेस आहे.
बारक्याला चिवड्या चिवड्याला बसन का नाही?
चिवड्या घ्यायचा का तुला? ए चिवड्या तुला घ्यायचं का?
घ्यायचे घ्यायचं
अजून एक साडी आहे मित्रांनो, ती साडी दाखवतो. हे बघा इथं लावली आहे.
हे कुठं लावलं?
तर ही अशी कास्टा साडी आहे. जर कुणाला पाहिजे असेल सिंगल पीस तर आम्ही देऊ शकतो. आणि लय मोठ्या घेऊन जायचे असेल तर तुम्ही ह्यांना, अरे देवा पडली का सटाकला हात.
पडली माझ्याकडे. आ थांबा.
<laughs> सकाळी काय खाल्लं होतं का नव्हतं, हातात नाही एवढं प्लॅस्टिकचं पडलंय. किती छान साडी आहे मित्रांनो, लहान मुलीची.
अहो खाल्लं ना आणि आवडीचा कलर आहे.
किती वर्षाची ताई, किती वर्षाची? पाच सहा वर्षाच्या मुलीला ही साडी बसू शकते. जर कुणाला पाहिजे असेल तर एच पी ज्वेलर्सचा कॉन्टॅक्ट आहे, त्याला साधू शकता तुम्ही. आपण तुम्हाला व्हॉट्सअप
आमच्या चिवड्याच्या मापची साडी नाही, पण चिवड्या उगा हात लावायला ह्याला.
आम्ही तुम्हाला पाठवू शकतो स्पीड पोस्टानं. तर कुणाला पाहिजे असेल तर नक्की
लाल कलर
लाल कलर आहे, ह्याच्यातून कलर आहे तर
नाही
नाही राहू द्या. तर इथं असा माल आहे. आता जस्ट आपण सगळ्या साड्या ओपन करून दाखवलेल्या आहेत. तर सगळा रूपम, गुमटेश्वर, अजून हा गुमटेश्वर बी आहे की सिमर सिमुरानी, कुसुम, असा भरपूर आपल्याकडे असे ब्रँड मिळत आहेत. होलसेलमध्ये कुणाला माल घे पाहिजे असेल तर नक्की येऊन बे- घेऊन जाऊ शकता तुम्ही. बरंच काही इथं मिळतंय बघा, इकडं पण आहे, इकडे जम्पर पीस आहे बघा. सगळं होलसेलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि एक दोन पाहिजे असेल तर आम्ही आहेच तुमच्यासाठी.
अंदाज हा.
आपला नंबर तर तुम्हाला माहितीच आहे, हे पंच्याण्णव बावन्न झिरो सात वीस सोळा. तर चला मग.